आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. राजकीय पक्षाच्या चपला बाजूला ठेवून कार्यक्रम यशस्वी करतात, हे देवन्हावे गाव समाजापुढील उत्तम उदाहरण. ज्येष्ठ कीर्तनकार रामदासभाई पाटील यांच्याकडून स्तुती सुमणे. बंटी नलावडे यांनी वाढदिवसानिमित्त केले शैक्षणिक साहित्यांचे वाटप. विविध राजकीय पक्षातील नेत्यांच्या मतभेदामुळे गावातील सलोखा बिघडत असते, परंतु राजकीय पक्षाच्या चपला बाजूला ठेवून सर्व कार्यक्रम यशस्वी करता, हे देवन्हावे गाव समाजापुढील उत्तम उदाहरण असल्याचं कौतुक हरिभक्तपरायण रामदासभाई पाटील महाराज यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते बंटी नलावडे यांच्या पुढाकारातून शाळकरी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमात बोलताना केले.
की वेळेप्रसंगी तुम्ही त्या पक्षाच्या चपला, ते विचार बाजूला ठेवताय आणि कार्यक्रम यशस्वी करायचा असेल तर तुम्ही सगळेच मला एकत्र दिसताय, जे हे खूप घेण्यासारखं आहे. बंटी शेठ तसा माझ्या खूप आवडीचा मुलगा आणि अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध. का कोण जाणे, तर त्यांची माझ्यावरती खूप श्रद्धा आहे, हे मी जाणून आहे, ओळखून आहे. तालुक्या जिल्ह्यामध्ये खूप मोठी माणसं संप्रदायामध्ये, अध्यात्मामध्ये, विविध क्षेत्रामध्ये आपण पाहतोय, आपल्यापेक्षा कितीतरी मोठी धनदांडगी माणसं आहेत. पण या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आपल्यात श्रद्धेचं स्थान बोलवावं असा त्यांनी आग्रह धरला. मला मागच्या आठवड्यामध्ये त्यांचे निकटचे स्नेही किशोर पाटील यांनी सांगितलं की बंटी शेठचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, वाढदिवस आहे, तुम्हाला यायला पाहिजे. त्याची खूप इच्छा आहे. मी माझी भावना व्यक्त केली त्यावेळेला किशोर पाटलांच्या समोर की का कोण जाणे, पण तालुक्याच्या तरुणांच्या यादीमध्ये माझ्या डोळ्यासमोर वारंवार जर कोण उभा राहत असेल तर बंटी शेठ.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते बंटी नलावडे हे वर्षभर समाजोपयोगी कार्यक्रम राबवत गोरगरिबांना मदत बंटी नलावडे करत असतात. वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत देवन्हावे परिसरातील विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश वाटप, प्राथमिक शाळा दहिवली येथील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप, प्राथमिक शाळा सांगळेवाडी येथील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप, देवन्हावे अंगणवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना वॉटर बॉटलचं वाटप, तसेच 10वी 12वीच्या परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा ग्रामपंचायतीच्या सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी हरिभक्तपरायण रामदासभाई महाराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थिती होती. शिवसेना तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, माजी सरपंच अंकित साखरे, सरपंच रत्ना वाघमारे, उपसरपंच भूषण कडव, लायन्स क्लब ऑफ खालापूरचे अध्यक्ष किशोर महाराज पाटील, माजी सरपंच भगवान पाटील, संजय कडव, वृषाली नलावडे, मनोज पाटील, संदेश चौधरी, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत पाटील, ॲडव्होकेट अमित भूपतराव, मनोहर बैसाने, प्रवीण लाले, गणेश शेटे, राजेंद्र वाणी, सचिन नलावडे, शैलेश अंबवणे, दिलेश नलावडे, चिंतामणी चव्हाण, वसंत पाटील, नितीन चौधरी, अंकुर बामणे, बाबुराव नलावडे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.